नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक नऊ जून. आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आणि शेतकरी मित्रांनो, आता कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठी सुधारणा झाली असून जाणून घेऊया संपूर्ण बाजार समितीचे बाजारभाव. हे आता जाहीर झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे सातारा, आवका एकशे पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर दोन हजार पाचशे, कमाल दर तीन हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार आठशे. पुढील बाजार समिती आहे भुसावळ, आवका एक्केचाळीस क्विंटलची, किमान दर एक हजार सहाशे, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर आहेत एक हजार आठशे. पुढील बाजार समिती आहे पुणे, आवक आहे चौदा हजार सातशे एकावन्न क्विंटलची, किमान दर एक हजार, कमाल दर तीन हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार शंभर. पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी, आवक आहे सहा क्विंटलची, किमान दर दोन हजार दोनशे, कमाल दर तीन हजार आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सहाशे. पुढील बाजार समिती आहे पुणे मोशी, आवक आहे पाचशे एकाहत्तर क्विंटलची, किमान दर एक हजार दोनशे, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर आहेत एक हजार सहाशे. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे ताजे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.